नामक गाव आहे. कदाचित तुम्ही गेला असाल, आंबेजोगाई नामक गाव आहे. माझे नाथ बाबा पैठणून ज्या काळात तीर्थयात्रेसाठी निघाले त्या काळामध्ये मजल दरमजल करत करत त्या आंबेजोगाई नामक गावामध्ये जाऊन पोहोचले. पोहोचल्याच्या नंतर तिथे एका साधकाने विचारलं, महाराज मोठे साधू दिसता, कुठून आलात, कुठे चाललात? म्हटलं मी पैठणचा एकनाथ आहे. कुठे चालला? तीर्थयात्रेसाठी चाललोय. म्हटले महाराज तुम्ही जसे मोठे साधू आहात ना, तसे आमच्याही गावामध्ये एक मोठे साधू राहतात, ते दत्त उपासक आहेत, दासोपंत स्वामी त्यांचं नाव. नाथ बाबांना वाटलं ते जर दत्त उपासक आहे मी सुद्धा दत्त उपासक आहे, माझे जातीचे मज भेटो कोणी. नाथ बाबांना मोठी उत्कंठा निर्माण झाली, मीही परमार्थिक आहे, मीही दत्त उपासक आहे, मीही कापडी आहे, मीही तीर्थयात्रा करणार आहे, मग आता मी सुद्धा त्यांचं जाऊन दर्शन घ्यावं. नाथ बाबांनी विचारलं ते दासपंत स्वामी कुठे राहतात? म्हटले गावाच्या बाहेर त्यांचा मोठा आश्रम आहे, जा म्हटले तिथं गेले की तुम्हाला दर्शन होईल. नाथ बाबांनी कुठलाही विलंब न लावता नाथ बाबा आश्रमावरती गेले. गेल्याच्या नंतर तिथल्या शिष्यांना विचारलं, का हो दासपंत स्वामी इथेच राहतात का? त्या शिष्याने सांगितलं, हो महाराज, दासपंत स्वामी इथेच राहतात. मला त्यांचं दर्शन होईल का? होईल ना महाराज, झालं तर आज होईल, नाही तर चार दिवसही त्यांचं दर्शन होणार नाही. म्हटले का? समोर जे मोठं दत्त मंदिर दिसतंय ना, म्हटले हो, त्या दत्त मंदिरामध्ये दासपंत स्वामी आहेत. स्वतः सगुण रूपाने दत्त प्रभू त्या ठिकाणी येतात आणि आल्याच्या नंतर दासपंत स्वामी त्यांची पूजा करतात. पूजा करता करता त्या भक्तीत जर ते तल्लीन झाले तर महाराज चार चार दिवसही मंदिराच्या बाहेर त्या ठिकाणी असणारे दासपंत स्वामी येत नाही. तुम्हाला जर दर्शन घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला प्रतीक्षा करावी लागेल. नाथ महाराज म्हटले प्रतीक्षा करायला मी तयार आहे. अरे साधूचं दर्शन मला होत असेल तर चार नाही आठ दिवस मी त्या ठिकाणी प्रतीक्षा करायला तयार आहे, कारण मी तीर्थयात्रा करतोय आणि तीर्थयात्रा करत असताना साधूचं दर्शन होणं हीच तीर्थयात्रा आहे, देवाचं दर्शन होणं हीच तीर्थयात्रा आहे, क्षेत्राचं दर्शन होणं हीच तीर्थयात्रा आहे. जोपर्यंत दासपंत स्वामी आता मंदिरातून बाहेर येत नाही तोपर्यंत आता मी इथून कुठेही जाणार नाही. नाथ बाबा पुढे गेले, मांडी घातली आणि त्या शिष्यांना सांगितलं, चार नाही आठ दिवस जरी नाथ बाबा असणारे दासपंत स्वामी मंदिरातून बाहेर आले नाही ना तोपर्यंत महाराज मी माझी जागा सोडणार नाही. मी आता अन्न पाण्याचा त्याग करतोय. अन्न त्याग केला, पाण्याचा त्याग केला आणि भजनाला सुरुवात केली. आता प्रतीक्षा करायची कुणाची? साधूची प्रतीक्षा सुरू झाली. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण. भजन करता करता महाराज पहिला दिवस संपला, दुसरा दिवस उजडला, नाथबाबांच्या काकड्याची वेळ झाली, काकडा झाला. उरलेल्या वेळेमध्ये भगवत नामचिंतन चालू झालं, सायंकाळ झाली, हरिपाठ झाला. दुसराही दिवस संपला, तिसरा दिवस उजडला, ठरल्याप्रमाणे काकडा झाला, ठरल्याप्रमाणे दिवसभर नामचिंतन झालं, ठरल्याप्रमाणे सायंकाळचा असणारा हरिपाठ झाला. आता चौथा दिवस उजडला. ते शिष्य महाराजांच्या जवळ येत होते. महाराज अहो प्रतीक्षा करताय ठीक आहे, पण चार दिवस झाले तुम्ही अन्न पाण्या वाचून या ठिकाणी आहात, कमीत कमी पाण्याचा एखादा तरी घोट घ्यावा. नाथबाबांनी सांगितलं नाही, जोपर्यंत दासपंत स्वामींचं दर्शन होत नाही तोपर्यंत मी जल ना पाण्याला त्या ठिकाणी स्पर्श सुद्धा करणार नाही. नाईलाज होता त्या शिष्यांचा. चौथा दिवस होता, पहाटचे चार वाजले होते. नाथबाबांचा आता काकडा चालू झाला, कारण त्या शिष्याने सांगितलं होतं आले तर चार दिवसातही मंदिराच्या बाहेर येतील. नाथबाबांची आज आशा वाढली होती की चौथ्या दिवशी कमीत कमी दासपंत स्वामी बाहेर येतील. काकड्याला सुरुवात झाली. उठा उठा प्रभात झाले, चिंता श्री विठ्ठल माऊली, दीन जनाची साऊली, येई धावोनी स्मरताची पंढरपुरी जे मातटी. उठा जागे व्हारे आता स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या, धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पिशून. उठा साधू संत साधा आपुले हित, गेला गेला हा नरदेह मग कैचा भगवंत, योगी या दुर्लभ तो म्या देखिला साधनी, आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखील या, तुमचे चरण देखील या, भाग गेला शीन गे. अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरी, गाऊ नाचू विठू तुझा करू अनुवाद, गाऊ नाचू विठू तुझा करू अनुवाद. काकडा झाला, भोपाळ्या संपल्या, वासुदेवाला सुरुवात झाली. कैचा वासुदेव बोलतो बोल, कैचा वासुदेव बोलतो बोल, कैचा वासुदेव बोलतो बोल, कैचा वासुदेव बोलतो बोल. आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता, प्रसवला विश्वतोची सर्व होय जाणता. पांगोळ झालो देवा नाही हात ना पाय. बस महाराज काकडा सुंदर चालू होता. मुका झालो वाचा गेली, होतो पंडित महा बहिरा झालो या जगी. काकडा बाहेर चालू होता आणि त्या काकड्याच्या छंदामध्ये आज जगाचा मालक दासपंत स्वामींच्या समोर नाचत होता.
दासपंत स्वामी सुद्धा त्या काकड्याचं श्रवण करत होते. मुका झाला, बहिरा झाला. आता घोंगडीला सुरुवात झाली. कान्होबा तुझी घोंगडी चांगली, आम्हा शिका दिली वांगुली रे, आम्हा शिका दिली वांगुली रे, तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली. सगळा काकडा संपला. ज्ञानोबारायांचं भजन झालं. ज्ञानेश्वर मी तिथलं सांगतोय थांबा, तुम्हाला सोडीत नाही दहा वाजेपर्यंत. ज्ञानेश्वर आता आपला स्वभाव आहे महाराज, माऊलीचं भजन झालं की टाळी वाजवून. ज्ञानोबारायांचं भजन झालं. ऐका, आता गवळणीला सुरुवात होणार. मंदिराचा दरवाजा उघडला. गेले चार दिवस आपण ज्या दासपंत स्वामींचं त्या ठिकाणी महाराज प्रतीक्षा करतोय, ते दासपंत स्वामींचं आता दर्शन होणार. दासपंत स्वामी बाहेर आले. आल्याच्या नंतर दासपंत स्वामींचा तो दैदिप्यमान चेहरा पाहिला, तेजस्वी चेहरा पाहिला आणि पाहिल्या बरोबर मुखातून गवळण बाहेर पडली. दुःखाची निवृत्ती सुखाचे ते सुख, पाहता श्रीमुख गोविंदाचे, रंग निरांग गुलगुला. नामा म्हणे हाती लोणियाचा उंडा, नामा म्हणे हाती लोणियाचा उंडा, गवळणीच्या तोंडा भुलली या रंग निरंग गुलगुला. गवळण संपली. नाथ बाबा उठले महाराज. उठल्याच्या नंतर दासपंत स्वामी पुढे होते, पळत गेले आणि साष्टांग दंडवत दासपंत स्वामींना घातला. आपलं कुणीतरी दर्शन घेते. दासपंत स्वामींनी पाहिल्या बरोबर दासपंत स्वामी सरकन मागे सिर सरकले महाराज. आणि सरकल्याच्या नंतर दासपंत स्वामींनी विचारलं, कोण आहेस म्हटले तू? नाथ महाराज दचकले महाराज, उठून उभे राहिले, हात जोडले. म्हटलं मी पैठणचा नाथ बाबा आहे. ही साधूची भाषा आहे बरं, साधून याच्यापेक्षा वरच्या भाषेत कधी बोलू नये. म्हटले मी पैठणचा नाथ बाबा आहे. कशासाठी आला? महाराज तीर्थयात्रा करत होतो, तुमच्याबद्दल मोठं ऐकलं, तुमची मोठी कीर्ती आहे. दाही दि हो दाही दिशेला माझी कीर्ती आहे. अरे गेले चार दिवसापासून साक्षात दत्त प्रभू सगुण रूपाने माझ्या समोर उभे होते. तू दर्शनाला आला, नवल काय? रोज लोक माझ्या दर्शनासाठी रांग लावतात, लोक माझा अभिषेक घालतात, लोक माझ्या चरणावरती त्या ठिकाणी दक्षिणा ठेवतात, तू दर्शनाला आला, नवल काय झालं? आता ही भाषा ऐकल्याच्या नंतर महाराज दासपंत स्वामींना असणारा नाथ बाबांना मोठं वाईट वाटलं.
नाथबाबांनी विचार केला, यांच्याकडे भक्ती आहे, यांच्याकडे ज्ञान आहे, यांच्याकडे वैराग्य आहे. अरे भक्ती एवढी आहे की जगाचा मालक समोर उभा राहतो, वैराग्य एवढा आहे की चार दिवस हे सुद्धा अन्न पाण्या वाचून मंदिरात आहे, पण यांच्याकडे भक्ती ज्ञान वैराग्य असून सुद्धा त्या भक्ती ज्ञान वैराग्याला अहंकाराची झालर आहे. ते पाहिल्याच्या नंतर महाराज नाथबाबांना मोठं वाईट वाटलं. आता नाथ महाराज म्हटले, मला दासपंत स्वामींच्या दर्शनाची गरज नाही, आता दासपंत स्वामींना माझ्या दर्शनाची गरज आहे. का? कारण सगळं काही आहे पण अहंकार महाराज मात्र गेलेला नाही. नाथबाबांना मोठं वाईट वाटलं. नाथबाबा एक शंभर पाऊल पुढे गेले आणि पुन्हा पाठीमागे आले, हात जोडले, महाराज तुमचं भक्ती ज्ञान वैराग्य तुम्ही मोठे आहात, माझ्यापेक्षा तुम्ही श्रेष्ठ आहात. आता दासपंत स्वामींना त्या ठिकाणी महाराज त्यांचा अहंकार घालवण्यासाठी आता नाथबाबांचा अधिकार आहे का? नाथबाबांनी हात जोडले. दासपंत स्वामींचा अधिकार, जगाचा मालक येऊन उभा राहतो. पण नाथबाबा पुढे गेले आणि हात जोडले, महाराज मी पामर आहे, तुमच्या दर्शनासाठी आलो. कदाकाली जर तुम्ही काशीला तीर्थयात्रेला आलात ना, म्हटले जाता जाता मध्ये एक पैठण गाव लागतं, म्हटले त्या पैठण गावचा मी एकनाथ आहे, बस माझ्या गरीबाच्या झोपडीला तुमचा पाय लागावं एवढी माझी अपेक्षा आहे. फक्त ही अपेक्षा नाही तर दासपंत स्वामींचा आता याच्यात उद्धार आहे. ठीक आहे, हो हो जा म्हटले, येईल मी. आता नाथबाबा निघून गेले, मध्ये अनंत काल गेले, अनंत वर्ष गेले. दासपंत स्वामी महाराज तीर्थयात्रेसाठी काशीला निघाले. निघाल्याच्या नंतर मजल दरमजल करत करत पैठणला आले. आल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं, काही वर्षापूर्वी आपल्याकडे एक तरुण आला होता, एकनाथ नाव सांगत होता, आता आपण त्याच्याकडे गेलं पाहिजे, मोठा साधू वृत्तीचा होता. त्यांना आठवलं महाराज, गावाच्या कडेला एका व्यक्तीला विचारलं, का हो तो पैठणचा एकनाथ इथेच राहतो का? राग आला महाराज त्या व्यक्तीला. म्हटले का हो मोठे साधू दिसता, संन्याशी दिसता, तीर्थयात्रा करणारे दिसता. म्हटले मग मग एका साधूने दुसऱ्या साधूसाठी कशी भाषा वापरावी हे तुम्हाला कळत नाही? म्हटले काय झालं, काय झालं म्हणून काय विचारता? विचारायचं असेल तर असं विचारा, श्री संत शांती ब्रह्म एकनाथ महाराज कुठे राहतात तर मी सांगतो. आता पन्नास टक्के तर महाराज दासपंत स्वामी तिथंच गार झाले. गार झाल्याबरोबर हात जोडले, कुणासमोर? भगवंतासमोर. नाथ बाबा त्या ठिकाणी दासपंत स्वामी. मला विक्षेप थोडा पण जमत नाही महाराज, पण चला ठीक आहे. दत्त प्रभू सोडून महाराज जगाचा मालक सोडून त्या ठिकाणी कुणाच्या समोर हात न जोडणारे दासपंत स्वामी नाथ बाबांच्या गावातील एक सर्वसामान्य साधकाच्या समोर हात जोडून दासपंत स्वामी उभे राहिले. ही साधूची ताकद आहे महाराज, साधूची ताकद आहे. दासपंत स्वामींनी हात जोडले. हात जोडल्याच्या नंतर विचारलं, का हो, शांती ब्रह्म एकनाथ महाराज इथेच राहतात का? हा, आता सांगतो म्हटले, एक काम करा, गावात जा, सगळ्यात मोठा वाडा जिथे दिसेल ना तो माझ्या नाथबाबांचा आहे. आता दासपंत स्वामी म्हटले, नाथबाबा मला म्हटले होते की गरीबाच्या झोपडीला त्या ठिकाणी पाय लावा, सगळ्यात मोठा वाडा. मग महाराज त्या ठिकाणी सगळ्या हो म्हटले, सगळ्यात मोठा वाडा जिथे आहे तो माझ्या नाथबाबांचा आहे. पण एक लक्षात ठेवा म्हटले, तिथं गेल्याच्या नंतर गावातले सगळे लोक एकत्र आले असतील, सुंदर अशी त्या ठिकाणी पोथी चालू असेल, नाथबाबा पोथी सांगत असतील, नाथबाबांचे एका बाजूने दैदिप्यमान पुरुष त्या ठिकाणी चंदन उगाळण्याचं काम करत असेल, पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा नाही, मध्ये विक्षेप करायचा नाही, बस त्या ठिकाणी पाठीमागे जायचं आणि पोथी ऐकत बसायचं. आता सत्तर ऐंशी टक्के कार्यक्रम तर इकडंच केला महाराजांनी दासपंत स्वामींचा, बस पार गार झाले. आता आतमध्ये प्रवेश केला, मोठा वाडा कुठे दिसतो का, मोठा वाडा कुठे दिसतो का, वाडा पाहिला, समोर गेले आणि आत डोकावले तर खरंच गावातले सगळे लोक एकत्र आले होते. नाथबाबा सुंदर अशी पोथी सांगत होते, एका बाजूने तो दैदिप्यमान पुरुष त्या ठिकाणी चंदन उगाळण्याचं काम करत होता. नाथबाबांना आपला अधिकार दासपंत स्वामींना दाखवून त्यांचा अहंकार संपवायचा होता. बस महाराज त्या ठिकाणी असणारे दासपंत स्वामी पुढे गेले. पुढे गेल्याच्या नंतर आता तो सगळा प्रकार पाहिला आणि आता जाऊन त्या ठिकाणी पाठीमागे बसून पोथी ऐकावी या आशेने महाराज वाड्याच्या आत पाऊल टाकला. पाऊल टाकल्याबरोबर चोपदाराने काठी आडवी टाकली. कुठे चाललात म्हणे? म्हटले दर्शनासाठी. दिसत नाही समोर पोथी चालू आहे, कळत नाही म्हटले, मध्ये विक्षेप होईल, ऐकायचे असेल तर पाठीमागे बसून ऐका. दासपंत स्वामींनी नाथबाबांना जी भाषा तिथं वापरली होती ती भाषा तो चोपदार इथं त्यांना वापरू लागला. हा, ऐकायचं असेल तर पाठीमागे बसून ऐक, पुढे अजिबात जायचं नाही. आता ऐंशी टक्के नव्वद टक्के पाच शंभर टक्के दासपंत स्वामी तर तिथंच गार झाले महाराज. पण त्यांनी त्या चोपदाराकडे पाहिलं, त्यांनी नाथबाबा सोडून दिली, पोथी सोडून दिली आणि त्या चोपदाराला म्हटले, तुला कुठंतरी पाहिल्यासारखं वाटतंय म्हटले. तो चोपदार म्हटला, मी काय तुम्हाला गावोगावी सप्ताह करणारा चोपदार वाटलो काय? नाथबाबांचे एक निष्ठ भक्त आहे म्हटले, इथले चोपदार सोडून. बस म्हटले नाथबाबांचा एक निष्ठ भक्त आहे म्हटले, मी नाथबाबांना सोडून कधी कुणाची चोपदारकी मी करत नाही. पण म्हटले तुला कुठंतरी पाहिल्यासारखं वाटतंय. मग बारीक निरीक्षण केलं, मग लक्षात आलं चोपदार नाही, दत्त
दत्त चोपदारी करीत, दत्त चोपदारी करीत, दत्त चोपदारी करीत, दत्त चोपदारी करीत.
निळा म्हणे देव राबे ज्यांच्या घरी, दत्त चोपदारी करीत तसे ज्या दत्त प्रभूंच्या भक्तीवरती आपण जगभर प्रौढी मिरवतो, मी जगात सगळ्यात श्रेष्ठ आहे, हा नको तो अहंकार अंगी धारण करतो. महाराज तो जगाचा मालक दत्त प्रभू नाथबाबांच्या दरबारामध्ये चोपदारकी करण्याचं काम करतात. हे पाहिल्याच्या नंतर सगळा अहंकार संपला. नाथबाबा पळत आले, दासपंत स्वामींना आलिंगन दिलं. पुढे पाहिलं तर तो चंदन उगाळणारा पुरुष नव्हता, साक्षात भगवान विष्णू होते. आणि पाठीमागे वळून पाहिलं तर चोपदार नव्हता, साक्षात दत्त प्रभू होते. मग नाथ बाबा सांगतायत, मी त्या अधिकारातून तुम्हाला सांगतो, करा रे बापानो साधन हरीचे. माझा अधिकार त्या ठिकाणी कदाचित सर्वसामान्य नाथ महाराज सांगतायत नाही, मग तो अधिकार तुम्हालाही प्राप्त करावा असं वाटतंय ना? तुम्हालाही वाटतं जगाच्या मालकाने आपल्या घरी यावं, तुम्हालाही वाटतं जगाच्या मालकाने आपल्या घरी येऊन काम करावं, या हृदयात बसावं, तर नाथ बाबा सांगतात तुम्हाला तेच करावं लागेल. करा रे बापानो, मी भगवत भक्ती केली, नामचिंतन केलं, त्या परमात्म्याला आपलंसं करून घेतलं, मग तो परमात्मा तुम्हालाही आपलासा करावा असं वाटत असेल तर एक करा. म्हटले काय करा? नामचिंतन करा. कसं करा? वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे करा. कुणी कुणी करा? म्हटले अनिल महाराजांनी तुम्ही करा असं अजिबात नाही. म्हटले जेवढे जेवढे मंडपमध्ये बसले तेवढे सगळ्यांनी करा. ज्याला ज्याला भगवंताने हात दिले वर हात करा. आटोपलंय कीर्तन, सगळे करा मना.